गाणं आवडलंच तर लाईक करा. देवीच्या मंदिरी गर्दी झाली ना अंबाबाईची फेरी आली. देवीच्या मंदिरी गर्दी झाली ना अंबाबाईची फेरी आली. अन बाजूला राहू द्या चोळी ना पातळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ ग. बाजूला राहू द्या चोळी ना पातळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ ग. कंपाळी मळवट भरून अन हिरव पातळ नेसून, कंपाळी मळवट भरून अन हिरव पातळ नेसून, हिरव पातळ नेसून अन आली बाई वाघावर बसून. अन पायी पैंजण वाजते खळखळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. पायी पैंजण वाजते खळखळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ ग. जमल्या साऱ्या दर्शनासाठी ना अंबाबाईची भरूया वटी. जमल्या साऱ्या दर्शनासाठी ना अंबाबाईची भरूया वटी. अन कवड्याची माळ शोभतो तिरसुळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. हातात माळन शोभतो तिरसुळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. आईचं रायन डोंगरावरीन तिनं मारला दैत्यासुर. आईचं रायन डोंगरावरन तिनं मारला दैत्यासुर. अन नैनात शोभून दिसत माय काजळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. नैनात शोभून दिसत माय काजळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. माळ परडी देवीच्या हातीन लावून कापराच्या ज्योती. माळ परडी देवीच्या हातीन लावून कापराच्या ज्योती. अन चौघडा वाज गोंधळी वाजत चौघडा संबळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. गोंधळी वाजे चौघडा संबळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. 9 दिवसाचे नवरतन देवीचं ग जोड गीत. 9 दिवसाचे नवरतन देवीचं ग जोड गीत. अन परशुराम बाळ परशुराम खेळे अंगणात ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. अंगणी खेळे न परशुराम बाळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. अंगणी खेळे न परशुराम बाळ ग, देवीला माझ्या खेळू द्या मोकळ. देवीला माझ्या खेळू द्या मोकळ ग. धन्यवाद.